नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील लोकसभा सध्या वेगवेगळ्या युत्या आघाड्यांनी चर्चेत आहे. अशातच पहिल्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास वीस मार्चपासून सुरुवात झालेली आहे. त्यात अजूनही जागा वाटप निश्चित झालेलं नसताना महायुतीत मनसेला सामील करून घेण्याबाबत तीव्र हालचाली सुरू आहेत. अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर महायुतीमध्ये मनसे दोन जागा मागत आहेत, एक दक्षिण मुंबई आणि दुसरी शिर्डी किंवा नाशिक अशी मनसेची मागणी राज ठाकरेंनी मांडली आहे. यावर अद्यापही निर्णय झाला नसला तरी भाजपने राज ठाकरेंसमोर एक वेगळीच अट ठेवल्याचं समजतंय. ती अट म्हणजे जर का भाजपने त्यांना दोन जागा दिल्या तर दक्षिण मुंबईतील जागेवरून राज ठाकरे यांचा मुलगा अमित ठाकरे हा निवडणुकीसाठी उभा करावा असा भाजपचा आग्रह आहे. आणि दुसरी जागा दिल्यास त्यातही जर शिर्डी जागा दिली तर त्या ठिकाणी बाळा नांदगावकर उभे राहू शकतात किंवा त्यांनाच ती उमेदवारी द्यावी असा भाजपचा आग्रह आहे. पण हा विषय इथेच संपत नाही, तर यामधून मला तुमचं लक्ष एका वेगळ्या विषयाकडे ओढायचं आहे. कारण दक्षिण मुंबई लोकसभेत आदित्य ठाकरे यांचा वरळी विधानसभा हा मतदारसंघही येतो. मागील विधानसभा निवडणुकीत आदित्य ठाकरे हे वरळी विधानसभा मतदारसंघातून उभे होते आणि ते प्रचंड मताधिक्याने निवडून सुद्धा आले. मात्र त्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्यांच्या विरोधात उमेदवार दिला नव्हता. माझा पुतण्या पहिल्यांदाच निवडणुकीत उभा आहे, त्याला शुभेच्छा असं म्हणत राज ठाकरेंनी त्यांच्या विरोधात उमेदवार दिला नव्हता. मात्र आता जर अमित ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले तर उद्धव ठाकरे आपल्या काका धर्माचे पालन करतील का हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ हा उद्धव ठाकरेंचा देखील प्रतिष्ठेचा मतदारसंघ आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत यांच्या उमेदवारीची घोषणा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी केली. त्यांना पुन्हा चांगल्या मतांनी निवडून देण्याचं आवाहनही त्यांनी जनतेला केलं. आता या मतदारसंघाचा इतिहास बघायचा झाला तर हा मतदारसंघ नेहमीच भाषिक समीकरणांच्या आधारावर जिंकला गेल्याचं आपल्याला प्रथम निदर्शनास येतं. सत्तरच्या दशकात मुंबईत असलेल्या गिरणी कामगार आणि कष्टकरी मतदारांच्या जीवावर या मतदारसंघात जॉर्ज फर्नांडिस आणि दत्ता सामंत यांच्यासारखे कामगार नेते निवडून आले होते. त्यानंतर मात्र काँग्रेसच्या मुरली देवरा यांनी या मतदारसंघावर आपली पकड मजबूत करून ठेवली होती. या मतदारसंघात असलेल्या गुजराती आणि मुस्लिम मतदारांच्या आशीर्वादावर त्यांनी निवडणुका जिंकल्या आहेत. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत भाजपच्या जयंतीबेन मेहता यांनी देवरा यांचा पराभव केला. मात्र पुन्हा दोन हजार चारच्या निवडणुकीत मुरली देवरा यांचे पुत्र मिलिंद देवरा यांनी बाजी मारली. दोन हजार नऊमध्ये सुद्धा या मतदारसंघाला परळ, वरळी आणि शिवडी हे मतदारसंघ जोडूनही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यामध्ये मराठी माणसाची मते विभागल्यामुळे पुन्हा एकदा मिलिंद देवरा निवडून आले. त्यानंतर झालेल्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत मात्र शिवसेनेच्या वतीने अरविंद सावंत यांनी मतदारसंघ शिवसेनेकडे राखण्यात यश मिळवले आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी मात्र आता शिवसेना पक्ष फुटल्यानंतर गणितं बदलली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अरविंद सावंत यांना पुन्हा मैदानात उतरवलं जाणार हे जवळपास निश्चित झालं आहे. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपच्या महायुतीतर्फे राहुल नार्वेकर यांना मैदानात उतरवले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
परंतु मनसेसोबत युती झाली तर ही जागा मनसेला देण्याचा प्रस्ताव आहे. आता इथे अमित ठाकरे यांना जर उमेदवारी मिळाली तर अरविंद सावंत यांच्यासमोर ते टिकणार का? आणि मुळात अमित ठाकरे यांना निवडून आणण्यासाठी भाजप कशा प्रकारे डावपेच आखणार हे येत्या काळात कळेलच. आता अमित ठाकरे म्हणजे तरुण तडफदार नेतृत्व आहे. तसेच अमित ठाकरे हे उच्च शिक्षित असून त्यांची तरुणांमध्ये एक वेगळी क्रेज आपल्याला बघायला मिळते. या उलट अरविंद सावंत म्हणजे अनुभवाने संपन्न असे ज्येष्ठ नेतृत्व, त्यामुळे नक्कीच युवा नेतृत्व हा प्लस पॉईंट वगळल्यास इथे विजय मिळवणं हे अमित ठाकरेंसाठी मोठं आव्हानात्मक असेल. राज ठाकरे यांच्या प्रभावातून ही गोष्ट सध्या होऊ शकते ही वेगळी बाब, कारण शेवटी मराठी, मुंबई आणि ठाकरे हे एक वेगळं समीकरण आहे. पण सारांश हा आहे की उद्धव ठाकरेंनी आधीच उमेदवार जाहीर करून टाकला आहे. त्यात अमित ठाकरे यांना उमेदवारी मिळाली तर उद्धव ठाकरे यांची काका म्हणून भूमिका काय असेल? कारण उमेदवारी जाहीर झाली असली तरी दक्षिण मुंबईसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास अजून अवकाश आहे. अशा वेळेस जर का अमित ठाकरे रिंगणात उतरले तर उद्धव ठाकरे अरविंद सावंत यांना माघार घेण्यास भाग पाडणार का? आणि असं करून राज ठाकरेंप्रमाणेच उद्धव ठाकरे सुद्धा आपला काका धर्म निभावणार का? जाणून घेण्याची उत्सुकता अगदी सगळ्यांनाच असणार आहे. आपली या राजकारणाच्या आखाड्यावर नजर असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.